Maratha आरक्षणाचा मुद्दा पुन्हा एकदा आता ऐरणीवर आलेला आणि 29 ऑगस्ट रोजी मुंबईमध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन होत आहे, मोर्चा निघतोय आणि या मोर्चासाठी सोलापूर जिल्ह्यातून अनेक मराठा बांधव आता मुंबईकडे आगेकूच करतायत आणि या संदर्भामध्ये आता धनाजी साखळकर यांच्या नेतृत्वाखाली आज पंढरपूरमध्ये मराठा समाजाची बैठक झालेली आहे. काय बैठकीमध्ये निर्णय घेतलाय आपण?
या ठिकाणी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी ज्या पद्धतीनं आंदोलनाची हाक दिलेली आहे त्या आंदोलनाला आम्ही सर्वजण मराठा समाजाच्या वतीने प्रत्येक गावागावामध्ये जाऊन चावडी बैठकीचे आयोजन करतोय आणि त्या चावडी बैठकीला अतिशय चांगला असा प्रतिसाद मिळत आहे. त्याच्यामुळं आम्ही या
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
ठिकाणी सर्वांना आवाहन करतोय. आज पण बैठक झाली, दररोज बैठका गावागावामध्ये, प्रत्येक गावामध्ये 10-20 गावामध्ये बैठका दररोज असतात. या माध्यमातून एवढंच लक्षात आलेलं आहे की या सोलापूर जिल्ह्यामधून 25 ते 30 हजार गाड्यांचं नियोजन आता चालू झालेलं आहे. अजून आमच्याकडे 3-4 दिवस आहेत, त्याच्यानंतर अजून एक 25-30 हजार गाड्या वाढू शकतात. यामध्ये प्रामुख्यानं माळशिरस तालुका हा आघाडीवरती आहे. माळशिरस तालुक्यामधून कमीत कमी 2 ते 1,500 या गाड्या जाणार आहेत आणि ह्याच्यामध्ये प्रामुख्यानं महिला ह्या विशेष करून महिला यामध्ये सहभागी होणार आहेत. यामध्ये 500-600 महिलांचा सहभाग राहणार आहे आणि महिलांना सुद्धा या 35 ते 30 गाड्यांची हे करून दिलेली आहे.
मला सांगा काय महिला आघाडी म्हणून तुम्ही काय सांगाल, कशा पद्धतीचं मोर्चाचं आंदोलनाचं नियोजन केलं?
जय जिजाऊ, जय शिवराय. संघर्ष योद्धा माननीय मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ मराठा आरक्षणासाठी आपण मुंबईला सर्वजण जाणार आहोत. माळशिरस तालुक्यामधून हजारोंच्या संख्येनं या ठिकाणी सर्व कार्यकर्ते जाणार आहेत. त्यामध्ये हजारोंच्या संख्येनं महिला सुद्धा उत्स्फूर्तपणे जाणार आहेत. गौरी गणपतीचा सण आहे, त्यामध्ये जरांगे पाटलांनी सांगितलेलं आहे महिलांनी त्या ठिकाणी यायची गरज नाही, परंतु महिला एवढ्या उत्स्फूर्तपणे म्हणतात की आम्हाला सामाजिक आणि शैक्षणिक आरक्षण हे हवं आहे आपल्या मुलाबाळांच्या भविष्यासाठी, शिक्षणासाठी, नोकरीसाठी, त्यांना आपल्या अस्मितेचा आणि न्यायाचा लढा लढण्यासाठी आणि आपला गुलाल घेऊन येण्यासाठी आणि आरक्षण घेऊन येण्यासाठी आम्ही सर्वजण त्या ठिकाणी जाणार आहोत.
किती हजार महिलांचं तुम्ही संघटन केलं आहे मोर्चासाठी?
जवळपास 1000च्या पुढे महिला येतील असा अंदाज आहे.
काय आणखी मराठा बांधव माझ्यासोबत, काय तुमची नेमकी आरक्षणाची मागणी सरकारकडे आहे आता?
हे बघा, शैक्षणिक आणि नोकरीपासून आमच्या मराठा बांधव जो आहे तो लग्नापासून वंचित राहिलेला आहे. त्यामुळं आरक्षण नसल्या कारणामुळे कुठे नोकरी लागत नाहीये आणि पुढे शिक्षणामध्ये पैसे नसल्यामुळे कुठे शिक्षण पुढे शिकता सुद्धा येत नाहीये. त्याच्यामुळे सरकारला माझी एवढीच विनंती आहे की आमच्या युवा पिढीला तुम्ही शिक्षणात भर घालण्यासाठी आरक्षण द्या, कमीत कमी एवढी भीक मागतोय आम्ही सरकारला, अशा पद्धतीची सुद्धा सरकारला एवढी जाणीव नाहीये.
ओबीसी वरती आरक्षणावरती ठाम आहे समाज.
100% ठाम आहे. आम्ही अखंड मराठा समाज माळशिरस तालुका व जरांगे पाटील समर्थक आम्ही सर्वजण ओबीसी मधूनच आरक्षण घेणार.
या ठिकाणी आपण बघितलं की मराठा समाजाच्या भावना अगदी तीव्र झालेल्या आहेत आणि ओबीसी मधूनच मराठा समाजाला आरक्षण मिळावं अशी मागणी आता केली जाते आहे. कॅमेरामॅन राजू Bharat Saam TV Pandharpur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.